नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. तर पीएम किसान सन्मान निधीचा 18 हप्ता लवकर जारी होणार आहे. शेतकऱ्याच्या खात्यात लवकरच या दिवशी होणार आहे 2000 रुपये जमा. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये अनुदान दिले जाते. ही रक्कम तीन समान हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित खर्चासाठी आर्थिक मदत करणे आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यास हातभार लावणे हा आहे. योजनेची प्रगती. सुरुवातीपासून आतापर्यंत या योजनेचे 16 हप्ते यशस्वीरित्या जमा करण्यात आले आहे. यावर्षी जुलै महिन्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 16 हप्ता जारी केला. आता देशभरातील कोट्यावधी शेतकरी 17व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. सरकारकडून लवकरच 18व्या हप्ता जारी होण्याची शक्यता आहे. लाभार्थी यादी. प्रत्येक हप्त्यासाठी सरकारकडून लाभार्थी शेतकऱ्यांची यादी जाहीर केली जाते. यादीत आपले नाव आहे की नाही हे तपासण्यासाठी शेतकऱ्यांना काही सोपी पद्धती उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. लाभार्थी यादी तपासण्याकरिता पीएम किसान सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यात pmkisan.gov.in यावर नो युजर स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. आपले नोंदणी क्रमांक प्रविष्ट करा. जर नोंदणी क्रमांक माहीत नसेल तर नो your registration number या पर्यायावरती क्लिक करून तो मिळवा. नोंदणी क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर आपली स्थिती आपल्याला दिसेल. गावातील इतर लाभार्थीची माहिती. पीएम किसान पोर्टलवर जा. लाभार्थी यादी या पर्यायावर क्लिक करा. आपले राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. त्यानंतर यादी डाउनलोड करा, ज्यात आपल्या गावातील सर्व लाभार्थ्याची नावे असतील. योजनेचे महत्त्व. पीएम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि शेतीशी संबंधित खर्च करण्यासाठी मदत होती. विशेष लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही योजना अतिशय फायदेशीर ठरली आहे. त्यांना बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी खरेदीसाठी या रकमेचा उपयोग होतो. योजनेचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम. शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नात थोडीफार वाढ झाली आहे. 6000 रुपये ही रक्कम कदाचित खूप मोठी नसेल, परंतु ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ती महत्त्वाची ठरते. कर्जमुक्ती मदत. अनेक शेतकरी कर्जबाजारी असतात. या योजनेतून मिळणाऱ्या रकमेचा उपयोग ते कर्जफेडीसाठी सुद्धा करू शकतात. शेती उत्पादकता वाढ. या अनुदानाचा वापर करून शेतकरी चांगल्या दर्जाची बियाणे आणि खते खरेदी करू शकतात, ज्यामुळे त्यांच्या पिकाची उत्पादकता वाढू शकते. आव्हाने आणि सुधारण्याची गरज. मात्र या योजनेसमोर काही महत्त्वाचे आव्हाने आहे. लाभार्थी निवड. योग्य लाभार्थीची निवड करणे हे एक मोठे आव्हान आहे. काही वेळा अपात्र व्यक्तींना लाभ मिळतो, तर पात्र व्यक्ती वंचित राहतात. डेटा अचूकता. शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत ठेवणे हे एक मोठे काम आहे. चुकीची माहितीमुळे अनेकदा पात्र शेतकरी लाभापासून वंचित राहतात. तांत्रिक अडचणी. ऑनलाईन नोंदणी, बँक खाती जोडणे यासारख्या तांत्रिक बाबीमध्ये अनेक शेतकऱ्यांना अडचणी येतात. जागरूकता. अनेक शेतकऱ्यांना या योजनेबद्दल पुरेशी माहिती नसते, त्यामुळे ते लाभापासून वंचित राहतात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या माही ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतील 18वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर 24 रोजी समारंभात वितरित होणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये पात्र शेतकरी कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात येईल. धन्यवाद.